नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहे लातूर जिल्ह्यामध्ये. आज आपण या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर ज्यांचा हा प्लॉट आहे आपल्यासोबत शेतकरी मित्र आहेत, आपण त्यांचा थोडासा परिचय करून घेऊया. सर, आपल्या शेतकऱ्यांना आपला नाव आणि पत्ता सांगितला.
मी दीपक प्रभाप्पा क्षीरसागर, राहणार नागरसोगा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
बरं, म्हणजे आज जर आपण बघितलं तर आपण नागरसोगा या गावी आलेलो आहे, तर जो औसा तालुका लातूर तालुका आणि लातूर जिल्ह्यामध्ये आहे. हा ऊसाचा जो प्लॉट बघितला आपण तर एकदम अतिशय उत्कृष्टरित्या ऊसाचा प्लॉट दिसतोय आपल्याला. त्याची ग्रीनरी बघितली आपण आत्ताच, किंवा साईज असेल, फुटवे असतील, तर एकदम जबरदस्त आलेले. तर याचं रहस्य काय हे थोडं जाणून घेऊया आपण सरांना. तुम्ही ऊस शेती कधीपासून करत आहात?
साधारण मला 20 वर्ष झालं मी शेती करू लागलो.
म्हणजे 20 वर्षाचा तुमचा ऊस शेतीमधील अनुभव आहे, बरोबर?
अनुभव.
तर आतापर्यंतच्या जे 20 ऊस शेती केलेली तुम्ही आणि यावर्षी काही वेगळं झाले केलेले, तर काय अनुभव आहे तुमचा?
यावर्षी मी काय केलो, मला औशाला एक सावंत म्हणून नाही तर त्यांची भेट झाली.
हम्म.
त्यांची भेट झाल्यावर तिथं ती त्यांचा बोर्ड हे पाहिला दुकानावरला.
हम्म. हम्म.
पुन्हा यूट्यूबला मी नेहमी व्हिडिओ बघत होतो.
बर.
मग ती यूट्यूबचा शेतकऱ्याचा अनुभव बघून मला बी वाटलं की बघावं आपण ह्या खतामधून काय आपल्याला फायदा होतो ते.
बर.
मग ते कृषी अमृत आणि वैदिकचा मी आधार घेतला आहे.
वैदिकचे जे प्रोडक्ट आहेत आपले ते आणले आपण.
हो.
हम्म.
आणि ते पहिला डोस म्हणून लावण झाल्यानंतर उसाला टाकलो मी.
बर. इथून मागे जी आपण ऊस शेती करत होते त्यामध्ये काय समस्या यायची आपल्याला त्यावेळेस?
त्यावेळेस काय व्हायचं, रासायनिक खताचे भाव जास्त राहायचे.
हम्म.
पुन्हा ती दुकानदार त्यांच्याकडे खत घेतला तरच ते आपल्याला पुढले काही आपल्याला पुढल्या हे मार्गदर्शन करायचे किंवा काही औषधं फवारणीचे हे असतील किंवा अडीअडचणीला सांभाळायचे सुद्धा.
मार्गदर्शन जे असेल तर. बरोबर. हा हा, म्हणजे उदार मटेरियल पण भेटायचं, गायडन्स व्हायचं, पण रासायनिक खतं घ्यावं लागायचं आपल्याला.
पण ते ते हां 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 घ्यावं लागायचे.
बरं. किती एकर शेती आपली टोटल?
मला 20 एकर जमीन आहे.
20 एकर शेती. आणि किती एकर क्षेत्र ऊस लागवडीचं आहे आपलं?
5-6 एकर आहे.
5-6 एकर, म्हणजे 6 एकर तुम्ही ऊस लागवड करता, बाकीचं क्षेत्र आहे. आता ऊस जर बघितला आपण तर ऊसाला फुटवे पण भरपूर आहेत, बरोबर?
चांगले चांगले.
आता आपण हा साईडचा जर ऊस बघितला तर याला किती फुटवे असतील बघा साधारणतः. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14
15.
15, म्हणजे एक 15 फुटवे आहेत. जनरली एवढे फुटवे निघता का?
नाही ना, निघत नाही.
ती जी व्हरायटी कोणती आपली?
86-032.
याला किती फुटवे निघतात?
त्याला साधारण एका गड्ड्याला एक 10-12 ह्याच्या पलीकडं.
10-12, म्हणजे एक 10चा ॲव्हरेज पकडलं तर 8-10 एवढेच फुटवे निघतात जे केमिकलचे प्लॉट असते त्याला.
हो हो, एवढेच. हम्म हम्म हम्म.
आणि याला 15 फुटवे येतं, साईज येत नाही.
पण साईज तशी येत नाही. केमिकलच्या ह्याला साईज येत नाही. साईज चांगली आली.
86-032 साईज भरपूर मोठी झाली, आपण बघू शकतो हे.
हा, मोठी झाली.
आणि कांडे पण भरपूर आलेले त्याला, पेऱ्यातलं जे अंतर 25 25 कांड्यावर आहे.
कांड्या 20-22 कांड्यावर ऊस आहे आता सध्या. 25 कांड्यावर.
आपण मोजून हे बघू शकतो, आपण बघूयातच नंतर.
हम्म.
तर बघितलं तर हे ज्यावेळेस आजूबाजूचे शेतकरी येत असतील ते त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपल्या प्लॉट बद्दल?
हम्म. चांगला आहे म्हणते, ऊस कोणता खत वापरला म्हणून विचारते.
बरं.
हा, आणि इथं बाजूला एकाने केलं होतं, पण त्यांनी शेवट पर्यंत ते ठेवलं नाही.
आणि हा बरं, म्हणजे सुरुवात
पण आज ज्यावेळेस आपली कंडिशन बघते त्यावेळेस वाटतंय त्यांना सुद्धा की आपण ठेवलो असतो तर बरं झालं असतं.
मनात खंत कुठे ना कुठे आता वाटतच की
हा, खंत वाटते वाटते. आता तोडकरी लोक आहेत आपल्याकडे, ते हातात घेतले तर ऊस लय जड लागला, मुळ्या मोठ्या, जरा थोडी मुळी मोठी बांधली, साईज मोठी झाली की उचलना गेली आहे असं म्हणजे बायका ती कामाच्या म्हणते.
हा उचल नाही ते. हा हा, म्हणजे आपल्याकडे जे ऊसतोड कामगार येतात, ऊस कट करताना तोड ज्यावेळेस करतो तर त्यांचा जो जनरल अनुभव आहे
हम्म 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 हम्म. चालू आहे ऊस तोडायचं, कारण आपण गुऱ्हाळ करायलो, कारण आता शेवटी आपण हे विषमुक्त कमवलंय म्हणल्यावर, पिकवलंय म्हणल्यावर लोकाला विषमुक्तच खाऊ घालायचं म्हणून गुऱ्हाळाचा निर्णय घेतलेला.
आता सध्या चालू आहे. हा बरोबर आहे, नक्कीच. याचा वापर जर आपण सोनं पिकवलं तर ते सोनाराकडेच गेलं पाहिजे, बरोबर आहे.
हम्म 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 हम्म.
जर ते लोहाराकडे गेलं तर ते लोखंड होणार आहे, बरोबर.
लोखंडच होणार तेच.
म्हणजे पिकवला तुम्ही ज्यावेळेस आता गुऱ्हाळ चालू केले म्हटले किंवा याचा रस करून आपल्या शेतकरी मित्र असतील ग्राहकांना देता, बरोबर आहे.
हम्म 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 हम्म.
ज्यावेळेस तुम्ही ऊस लागवड केली त्यावेळेस हा विचार केला होता का?
नव्हता ना, तसा असा विचार केलेला नव्हता. पुन्हा काय केलो आपण, आता विषमुक्त ह्याला सगळं घातलेलं आहे, मग आता ही कारखान्याला दिलं तर ही पुन्हा अजून विषच होणार.
बरोबर आहे,
मग आता ह्याचा काहीतरी कुणाला तर फायदा व्हावा म्हणून ती गुऱ्हाळाचा निर्णय घेतला.
बरोबर, नक्कीच गुऱ्हाळाचा निर्णय घेतला. की ज्यावेळेस शेतकरी मित्र विचारता की आपला ऊस आणि केमिकलचा ऊस यामधला नक्कीच फरक कळला पाहिजे शेतकरी मित्रांना. ज्यावेळेस तुम्हाला हा फरक कळेल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच काहीतरी अशी नाविन्यपूर्ण करण्याची आयडिया तुम्हाला येणार आहे, बरोबर.
आहे आहे.
आता काय वाटतं, हा जो निर्णय घेतला तुम्ही SCT वैदिक वापरण्याचा तर कसा वाटतो हा, योग्य की अयोग्य?
हम्म. एकदम योग्य आहे, मरेपर्यंत सोडणार नाही.
एकदम योग्य, मरेपर्यंत सोडणार नाही.
हम्म.
जर तुम्हाला SCT वैदिक मिळालं नसतं तर आज काय परिस्थिती असती?
असं म्हणावं असा ऊस बी राहिला नसता. पुन्हा जो आपण लोकांना जे खाऊ घाललोय ते विषच आहे म्हणायचं काय.
बरं,
मग हे आज आपल्याला विषमुक्त खाऊ घालण्यात येऊ लागलं जे जे लोकांना आज आपल्याला दोन पैसे त्यातून मिळतील, पण जी लोकाला देऊ लागलो ती बी आपण विषमुक्त.
मिळतीलच. त्यातून मिळणारी जी भावना आहे आणि जे समाधान आहे मिळणार ते वेगळंच आहे.
हम्म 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 ती वेगळंच आहे. वेगळंच वेगळं.
आणि दरवर्षीचा जो उतार आणि ह्या वर्षीच्या उतारात काय फरक आहे? म्हणजे काय वाटतंय तुम्हाला ह्या वर्षी उतार किती होईल?
आता अजून तोडायला सुरुवात आता झालेली आहे, कारण उताराचं काही कळणार नाही. पण लेबर म्हणजे जी तोडणारी लेबर आहेत त्यांनी सांगते, पुन्हा मी बघतोय, कारण मी बी तिथं चरकावर काम करूच लागलोय. तर असं वजनदार ऊस वाटायला.
बरे.
मध्ये 2 महिने पाणी कमी होतं, पाणीच नव्हतं, 2 महिने डीपी जळालेला होता, पण जरा सुद्धा ऊसाची अशी घसरण झालेली
ऊसाला पाणी कमी होतं. हा हा, म्हणजे एकही टक्का इफेक्ट नाही आपल्या ऊसावर, काहीच नाही.
नाही. नाही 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 2 महिने तब्बल.
2 महिने पाणी तब्बल. हा, म्हणजे ऊस जर बघितलं तर हे राक्षसी पीक आहे, याला अन्न तर भरपूर लागतं पण पाणी भरपूर प्रमाणात लागतं.
पाणी सुद्धा भरपूर लागते.
ज्या शेतकऱ्याकडे पाणी तोच ऊस शेती करतो भरपूर असेल.
हम्म हम्म
आणि या परिस्थितीत 2 महिने डीपी जळाल्यामुळं तुमचं पाणी नव्हतं.
हम्म नव्हतं.
त्याच्यावरती काय जाणार?
केमिकलच्या ऊसामध्ये वजन येत नाही.
हा,
30-40 टन ह्याच्या पलीकडे उतार देतच नाही केमिकलचा ऊस.
ग्रेनरी.
आपल्याला 60 टनाच्या पुढून उतार येईल असं माझी अपेक्षा आहे.
बर.
60 टनाच्या. आणि रेग्युलर जर या भागातलं ऍव्हरेज बघितलं तर किती ऍव्हरेज भेटतं शेतकऱ्यांना?
30-40 टन मी सांगायला.
30-40.
हम्म हम्म हम्म
आपण 30-35 टन पकडूया किंवा 40 टन पकडला तरी 60 टन म्हणजे 20 टन उत्पन्नात वाढ झालेली.
हम्म 2 वेळेस खत वापरला आपला, म्हणजे SCT वैदिकचा दिलेला आहे.
2 वेळेस आपला जे SCT वैदिकचा पूर्ण बेसल डोस दिलेला आहे. बेसल डोस मध्ये आपण कृषी अमृत आणि रूट न्यूट्री वापरले.
रूट न्यूट्री वापरला.
तरी सुरुवातीच्या काळामध्ये त्याला RNPH जर गेलं असतं, म्हणजे PH आपले जे पेस्ट क्लीनर आणि हेल्थ चार्जर गेलेले नाही अजून, बरोबर?
हेल्थ हम्म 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 त्यावेळेस नाही, त्यावेळेस आपल्याला मार्गदर्शन बी तसं झालेलं नव्हतं.
त्यावेळेस त्याचे हा बरं.
हम्म
मग आज जर पेस्ट क्लीनर आणि हेल्थ चार्जर गेला असतं तर याची परिस्थिती आज काहीतरी वेगळीच असते.
हम्म <coughs> वेगळी झाली आज.
म्हणजे ही जी साईज बघतोय आपण ती याच्यापेक्षा कदाचित एवढी साईज मोठी झाली असती भरपूर.
हो, मोठी झाली आज.
याला काही प्रॉब्लेम सध्या तर काहीच प्रॉब्लेम नाही.
माती असं पाणी जर दिलं असं सुगंध येतो माती.
मातीचा सुगंध येतोय.
हम्म हम्म आणि अशी माती भुसभुशीत.
आणि पूर्वी
आता ज्यावेळेस आपण ऊसाची मेहनत करून माती लावत होतो त्यावेळेस माझ्याकडे ट्रॅक्टर आहे छोटा, त्या ट्रॅक्टरनेच मी माती लावलेली आहे.
हा हा हा
पण ड्रायव्हर सांगत होता की भाऊ ह्याच्यात किती दिवस झाला आपण पाणी बंद केलंय, पण बंद केलं असं पाणी वाटतच नाही, असं मौसूत रान चाललंय म्हणला, माती सुद्धा चांगलं लागू लागली, चांगली गुडघ्याला माती लागली ऊसाला.
गुडघ्याला लागली, म्हणजे एवढा बदल झाला.
हम्म हम्म.
आता खुश आहेत घरचे सुद्धा.
प्रतिक्रिया कशा? सगळे खुश आहेत.
त्यावेळेस म्हणजे काय कुठलं तरी युट्यूबला हे बघितलात आणि चालू केलात.
हा.
अरे बाबा ते शेतकऱ्याचे अनुभव ऐकलोय म्हणलं, काय व्हिडिओ काही एक टाइम बघितलेला नाही, 100-125 व्हिडिओ ऊसाचे काढून बघितले आणि त्यात शेतकऱ्याचा अनुभवात काय बदल येतोय का, तुम्ही काय शिकवून उभा केलंय का त्यांना, ही बघितलो.
पूर्ण फक्त ऊसाचे 100-125 व्हिडिओ बघितले. हा हा हा
त्याच्यात ज्यावेळेस मला वाटलं की बाबा ही स्वतः स्वतःचा अनुभव शेतकरी सांगायला आहे, त्यावेळेसच मी ह्याचा निर्णय घेतला.
हा हा
म्हणजे एक दोघं खोटं बोलू शकतात, पण एवढे लोक खोटं बोलू शकत नाही.
हा हा हा, सगळे सगळे बोलू शकत नाही.
हा.
बरं, बोलण्या बोलण्यामध्ये आपण बी ओळखू शकतोय किंवा शिकवून उभा केलेल्या माणसाचं आणि न शिकवता उभा केलेल्या माणसाचं बोलण्यात फरक असतो.
हम्म. बिलकुल बिलकुल. म्हणजे यासाठी शेतकरी मित्रांनी पहिले व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. आपला अभ्यास करा वैदिक तंत्रज्ञानाचा पूर्ण.
जे आपण टाकलेलो SCT वैदिकचे प्रोडक्ट आहेत किंवा हे खत जे आहे ह्याच्यातूनच विश्वास निर्माण झालेला आहे.
हा हा.
कारण काय, आता वाटलं की खरंच आता वेळ आहे लोकांना सांगायची की बाबा ही करा,
हे करा, याच्याकडे वळा, याच्याशिवाय पर्यायच नाही.
ह्याच्याशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही नाही नाही.
आज जर यासाठी वैदिक तंत्रज्ञान नसतं तर काय परिस्थिती असती आपल्या ऊसाच्या प्लॉटची आणि आपल्या शेतीची?
मला वाटत नाही असा आला असता रासायनिक
असा आला नसता. आणि पूर्वीसारखंच आपण
आणि त्यात 2 महिने पाणी नव्हतं, जे डीपी बंद होता त्याच्यामध्ये आज माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्याची अवस्था मी बघितलेली ऊसाची, त्यांचा बी डीपी माझ्याच डीपी वरून त्यांना कनेक्शन आहे, तरी ते असे कडकून गेलेले होते, वाळून गेलेले होते, नाराज होते लोक.
हम्म हम्म कनेक्ट आहे. त्यांचे ऊस भरपूर नाराज आहेत.
राम सर हे लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी देवच आहेत.
बरं.
कारण असे माणसं थोडे थोडे जन्माला येत असतात आणि खरंच त्या माणसानं शेतकऱ्याचा फायदा केलेला आहे आणि त्यात शेतकऱ्याचाच नाही तर जे लोक खाऊ लागलेत त्यांचा सुद्धा फायदा झाला, कारण त्यांना विषमुक्त खायला मिळालं.
हा.
थोडक्यात काय शेतकऱ्याचं दुःख वाटून घेतलं.
हा, दुःख वाटून
आणि शेतकऱ्यांचं दुःख तोच माणूस समजू शकतो जो स्वतः एक शेतकरी आहे.
हो हो, हा हा,
हाडामासाचा शेतकरी शेतकऱ्याचं दुःख समजू शकतो.
समजू शकतो.
म्हणून आज हे SCT वैदिक हे तंत्रज्ञान आहे, तर हे कुठली कंपनी नसून ही काय शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं मिशन आहे, एक अभियान आहे, जे आपल्याला माती सुधारायची, माती वाचवायची आणि पुढच्या पिढीला सुपीक माती देण्याचं आपलं अभियान आपण समोर नेतोय
मी माझ्या लेकरासाठी माती जिवंत राहावं म्हणून मी हे निर्णय घेतलेला SCT वैदिक वापर.
SCT वैदिक वापरण्याचा.
यात मला किती फायदा होईल, किती तोटा होईल ह्याचा मी कधीच विचार केला.
हम्म.
हे.
प्रत्येक व्हिडिओ बघत असताना एकदम बारकाईनं बघायचं की व ही शिकवून उभा केलेले आहेत का तो मनाचाच शेतकरी बोलतोय. तिथपर्यंत जाऊन आलो मी शेतकऱ्यापर्यंत, हा पोहोचून आलोय.
शेतकऱ्यापर्यंत पोहोचून बघितलं
लातूरला एक होते आपले, काय तर नाव होतं त्यांचं, त्यांचा अनुभव घेतलेला आहे, त्यांचा मिळून आले.
आणि त्याचं फळ आज आपण बघतोच आहे. बरोबर. चालला. आपण हा जो ऊस आहे याच्यात कांडे मोजून घेऊया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26
एक
वर एक आहे.
27 कांडे एक.
म्हणजे 27 कांड्यापर्यंत हा ऊस पोहोचलेला आहे. आपण एक बघितलं आणि ह्याचे फुटवे बघू शकतो आपण.
हो,
जे फुटवे बघितले किंवा साईज बघितली तर एकदम जबरदस्त आहे.
15 फुटवे एका गड्ड्याला अजून खालून निघूच लागले, 3-4 फुटवे अजून निघालेत खालून.
एका गड्ड्याला 15 फुटवे आणि अजून इथं बघू शकतो आपण. या परिस्थितीत साधारणतः केमिकलच्या प्लॉटला फुटवे फुटता का?
नाही ना, नाही.
अजिबात नाही. आणि अजून याला आता सध्याच फुटवा फुटतोय, म्हणजे हा ऊस कटून गेल्यानंतर सुद्धा तुमचा लवकर वाढणार हा.
हो. हम्म हम्म
2 महिने पाणी जर चालू असतं तर अजून 30 कांड्यापर्यंत गेला असता, 30 32 कांड्यापर्यंत.
30 कांड्यापर्यंत गेला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता जो आपण ऊसाचा व्हिडिओ बघितला तर SCT वैदिकवर जो पिकवलेला ऊस आहे त्याचा रस आणि त्याची क्वालिटी बघून सरांनी जो प्रयोग सांगितला होता आपल्याला की गुळाचा प्रकल्प सुरू केलेला आहे, तर आपण त्याच्याविषयी थोडी माहिती घेऊया आणि ते बघूयात कशा प्रकारे.
आता आपण बघितलं तर हा 100% SCT वैदिकचा पिकवलेला गुळ आणि तयार केलेला आणि संपूर्ण पारंपरिक पद्धतीने तयार केलेला गुळ आहे. आपल्याला जर बघायचं झालं तर त्याची तयार करण्याची पद्धत सुद्धा आपण बघू शकतो. सुरुवातीला आपण खाली जर बघितलं तर ही जी जमीन आहे किंवा हे जो सेट तयार केलेला आहे, इथं देशी गाईच्या आणि मिल चार्जर वापरलेल्या गाईच्या शेणानं सारवून तर हे जे त्याचं चुलवण आहे ते तयार केलेले आहे. आपण हे चुलवण बघू शकता, त्याचं जी कढई आणि त्यामध्ये जो तयार होतोय तो ते पाक तयार होतोय. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे एकदम सुंदररित्या चाललेलं आहे. ही प्रोसेस आहे जे इथं याच्यामध्ये जी मळी निघते ती काढून यामध्ये टाकली जाते. त्यातला जो रस आहे तो परत असा फिल्टर होऊन पूर्ण खाली येतोय. याच्यात कुठल्याही प्रकारची मळी शिल्लक राहत नाही, पूर्णपणे नैसर्गिक. मामा, ही मळी कशा प्रकारे काढता तुम्ही?
आम्ही भेंडी वापरतो.
भेंडी वापरता?
हा.
भेंडीला काय काय वापरता?
भेंडीला पाणी, दुसरं काही नाही.
भेंडीचं पाणी, त्याचा अर्क काढून यामध्ये टाकता.
हा, भेंडीचं पाणी. हा. हा.
बरं बरं. तर भेंडीबद्दल सुद्धा आपण सांगत होते सर, ते भेंडी आपण कशा प्रकारे पिकवलेली आहे?
SCT वैदिकवर.
SCT वैदिकवर पिकवलेली भेंडी आणि तीच आपण याला वापरता.
हां. हो.
थोडक्यात आपल्या जे शेतकरी मित्र बघताय आपल्याला, त्यांना हे गुळ जे तयार करण्याची ती एक प्रक्रिया सांगा. सुरुवातीपासून काय करता आपण?
रस क्रशरमधून काढतो, तो नांदीत घेतला जातो.
हम्म हम्म
नांदीत 400 लिटर रस घेतो. ते रस पाण्याच्या पंख्यांच्या साह्याने कलईमध्ये घेतो आणि कलईत घेतलेला रस तो शिजवायला सुरुवात होते.
हम्म हम्म बर
एक 30 ते 35 मिनिटानंतर भेंडीचं पाणी टाकल्यानंतर भेंडीच्या झाडाचं पाण्याचा वापर केला जातो. ते पाणी त्याच्यामध्ये टाकलं की एक 30-35 मिनिटांमध्ये मळी येते. मळी काढून झाली की पुन्हा सोनमळीला थोडं पाकाला कलई येईपर्यंत, चट्ट्याला येईपर्यंत सोनमळी येते, ती थोडी थोडी काढली जाते आणि 1-2 तासामध्ये गुळाची प्रक्रिया पूर्ण होते.
बर. आणि त्याला तुम्ही जे तेल आहे त्यामध्ये टाकायला लागतं कढईला लावायला, ते कुठलं वापरता?
हां, ते करडीचं तेल वापरतो आपण शुद्ध.
शुद्ध करडीचं. जनरली जे इतर गुराळ असतात त्यामध्ये कुठलं तेल वापरलं जातं?
एरंडी तेल वापरले जाते.
एरंडी तेल वापरलं जातं. मग आपण करडीचं तेल वापरण्याचा निर्णय का बरं घेतला?
का तर थोडंसं त्याला चव आणि त्याच्या गुळाची सेंट हे वेगळाच पद्धतीने येतो त्याचा.
म्हणजे वेगळा जो ॲरोमॅटिक फ्लेवर असतो तो त्याला देण्यासाठी, प्लस आपण जे आतापर्यंत SCT वैदिकचं पिकवलेलं आहे त्याला कुठलंही बीज दिलेलं नाही, त्यामुळं त्याची प्युरिटी किंवा त्याचं जे पावित्र्य आहे ते जपण्यासाठी आपण त्याला करडीचं तेल वापरता.
हां हां, पिकवलं ते बी. हां, त्याला वापर.
बरोबर आहे. पाक आल्यानंतर आपण बघू शकतो ही जी कढई आहे ती S8च्या मार्फत अशा प्रकारे इकडं ओढली जाते.
हा सेट बघू शकतो आपण. आणि इकडं आल्यानंतर हे या साच्यामध्ये टाकलं जातं. इथं थोडा पाक थंड होऊ दिला जातो तो, आणि नंतर आपले जी साचे येतं 1-1 किलो असेल किंवा पावडर फॉर्ममध्ये असेल त्यामध्ये पॅक केला जातो. बरोबर आहे, थंड करून. बरं, ते साच्यामध्ये ज्यावेळेस टाकतात त्याला काय वापरता तुम्ही? त्याला तेल वापरावं लागतं.
त्या साच्याला तेल वापरायचे जे आपण शुद्ध गाईचं तूप वापरतो, कारण ते पण मिल्क चार्जर आपलं मिल्क चार्जर वापरलेल्या गाईचं तूप आपण
वापरलेलं गाईचं, म्हणजे एकदम शुद्धतेत आपण कुठल्याही प्रकारची हायगई केली जात नाही.
हा नाही नाही.
पूर्णपणे शुद्ध आणि प्युअर जो गुळ आहे तो तुम्हाला बघायला मिळतोय. आपण इथं बघू शकतो हे जे चुलवण आहे त्याला इथं अशा प्रकारे हे जाळ दिला जातोय. खाली बघू शकतो हा भट्टा पूर्णपणे तापलेला आहे, किती प्रकारे दिसतंय. बरं, तुमचा जो अनुभव आहे या आधी कधी तुम्ही केलेले का हे काम?
हा, पहिले केले.
पर पूर्वीपासून हे काम करताय, काय बदल काय जाणवतो त्यावेळेस जे करत होते आणि आता या दोन्हीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
हा, बरोबर शेत करतो. हां, फरक <coughs> औषध केमिकल नाही याच्यात.
केमिकल नाही.
हो.
याचा जो वास येतो तो केमिकलचा असल्यानंतर कशा प्रकारे वास येतो त्याचा?
हो, ते वेगळंच येतो.
वेगळाच वास येतो.
हा,
बरं, याच्यातून जे मळीचं निघण्याचं प्रमाण आहे ते कमी निघतं की केमिकलच्या पेक्षा जास्त निघतं?
केमिकलचं जास्त नाही, जास्त नाही,
हा, केमिकलच्या ऊसाचं आणि SCT वैदिकचा ऊस आहे त्याचं कमी निघतं.
कमी नाही.
म्हणजे त्याच्यामध्ये जो विषाक्तपणा असतो ऊसामध्ये जे आपण जमिनीमध्ये देतो तो ज्यावेळेस वाढतो तो त्याच्या स्वरूपात बाहेर पडतो. मळी म्हणजे तेच आहे, त्यातली जी काही घाण आहे ती बाहेर काढली जाते.
हा,
आणि आता हे किती वेळ लागेल याला, जो आपण पाक बघतोय तयार झालाय, अजून किती वेळ लागेल याला तयार होण्यासाठी?
आणि पाऊण तास लागतो.
अजून पाऊण तास लागेल याला. बरोबर आहे. हे बघू शकतो आपण कशा प्रकारे हे शिजतंय छानपैकी, याच्या उकळ्या ते आपल्याला फुटताना दिसता येतं.
ह्याच्या वाटा ते हा हा ह्या बंबामध्ये स्टॉक.
म्हणजे तिकडे जो काढलेला रस आहे तर हा बंब आहे बघू शकतो, आणि हा त्याचा इनलेट आणि हे खाली आउटलेट बघू शकतो. तो काढलेला रस गरम ठेवण्यासाठी इथं आपण स्टोअर करतो ज्यावेळेस इकडे आदन सुरू असतं.
हा हा. हम्म.
आणि अशा प्रकारे मग हा आपला गूळ तयार होतो. बरोबर. इथं आल्यानंतर ग्राहकांचा कसा प्रतिसाद असतो? ऊसाच्या रसाबद्दल काय मत असतं त्यांचं?
गोड लागलेलं.
गोड लागायला म्हणतात.
हां,
बरं, तिकडे ज्यावेळेस तुम्ही रस देता त्या ग्राहकांना, ते ग्राहक इकडे याच्या वासानं इकडे येतात का पाठीमागे?
येतात ना.
म्हणजे तुम्हाला खूप त्रास होत असेल की प्रत्येक जण येतो आणि मग तसंच डायरेक्टली बघण्यासाठी इथं जवळ येतो.
बघ. हां.
बरोबर आहे. मग त्यांना चप्पल बूट काढा म्हणून सांगावं लागतं.
हां.
होतं या गोष्टी?
हो.
बरं, हा गुळ खाल्ला का तुम्ही?
हां, खाल्लो ना.
कसा लागतो?
गोड लागते तर.
गोड लागतंय. गुळ सगळा गोड लागतो, पण याच्यात कायच फरक?
चवदार लागते.
खावासा वाटतंय का परत गुळ?
हां.
आता आपण हा जो SCT वैदिकचा गुळ आहे त्याची चव बघूया. प्लस आपण एक जनरल मार्केटमध्ये जो गुळ मिळतो तो पण आणलेला आहे. सर काढा तो बाजूला. ही जनरल आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर मिळणाऱ्या ऊसाची ढेप आहे आणि दुसऱ्या हातात आपला गुळ घ्या.
आपण हे बघू शकतो. या दोन्ही ऊसामध्ये जर आपण फरक बघितला तर दोन्हीमधला फरक कळेल आपल्याला. नैसर्गिक कलर त्याचा जो असतो तो तो असा असतो आणि हा त्यात काय आपण ऍड केलेलं आपण सांगू शकत नाही. जो केमिकलच्या ऊसावरती पिकवलेला गुळ आहे तो असा दिसतो. या दोन्हीची आपण चव घेऊया. सर, थोडा कट करून घ्या तो ऊस.
ह्याच्यातला फरक, हा कडक आहे तोडायला.
हा.
ह्याचा जर तुकडा काढायचा म्हणला टणक आहे.
टणक आहे.
हं? पण आपला जी ही आहे काय?
वैदिक
हे वैदिकवरचा आपला SCT वैदिकवरचा लगेच तुकडा निघतो बघा.
लगेच तुकडा निघतो.
हा, म्हणजे ह्याच्यात एवढी हे मऊ पण आहे, सॉफ्ट पण आहे.
मऊपणा आहे, सॉफ्टनेस आहे. खाऊन बघूया दोन्ही गुळ आपण त्याची चव.
हो घेऊ तुम्ही.
आपले जे प्रशांत माने सर आहेत ते बाहेर फिरतात. प्रथम तुम्ही हा गुळ खाऊन सांगा सर, त्याची काय प्रतिक्रिया येते तुमच्या. माने सर, तो वाला खा.
मग ही तुटू तर द्या आधी.
<laughs> गुळ तोडताय आपण.
त्याला ताकद लावायची गरज पडली नाही, ह्याला ताकद लावावं लागला. यात कडक पण असत.
कडकपणा आहे, हार्डनेस जास्त आहे त्यामध्ये.
हे ह्याला फोडवर जरा.
आणखी आहे का
चौकात तुम्हाला भेंडीचं बघण्यासाठी.
माझ्यासाठी ठेवला का?
आणि गुळ फोडताना बघतोय आपण. पोरात गेला.
ह्याच्यात नॅचरलिटी नाही. हे एक म्हणजे जबरदस्ती काहीतरी इन्क्लूड करून खाऊ घातल्यासारखं वाटतंय. काय? आणि ती नॅचरल, ती नॅचरल त्याची वेगळीच लागते चव. ते एकदम माझे असं जिभेवर ठेवलं की लगेच हे व्हायले.
एकदम करकर लागतंय आणि आंबट वास येतो सर याचा. करकर लागायले आणि एकदम आंबट आंबट लागायला लागले.
बर.
आणि हा आपला वैदिकचा जो गुळ आहे हा एकदम खाल्ला तर चॉकलेट सारखा दिसायला पण चॉकलेट सारखं दिसायला लागलंय आणि खायला पण चॉकलेट सारखं.
म्हणजे लहान मुलांना जर हे चॉकलेट दिलं आपण मार्केटमध्ये जे चॉकलेट भेटतात त्याच्यापेक्षा हे जर दिलं तर नक्कीच त्यांचं आरोग्य चांगलं होईल. कारण गुळामध्ये जर बघितलं तर भरपूर सारे खनिजे प्रमाणात मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. आरोग्यासाठी, हाडांसाठी सुद्धा चांगला असतो गुळ. बघू शकतो आपण अशा प्रकारे यातली मळी काढून बाजूला टाकली जाते.
जबरदस्ती त्याला कुठे आणले.
पूर्ण हा गूळ चांगल्या प्रकारे उकळल्यानंतर त्यातली जी मळी ती बाहेर निघते आणि ती काढल्यानंतर अशा प्रकारे हा पाक प्युअर होतो.
काकी भरती एक
तर अशा प्रकारे आज आपण जो बघितलाय गूळ, जर ज्या शेतकरी मित्रांना हा गूळ हवा असेल, पाक मिळतो आपल्याकडे आणि पावडर फॉर्ममध्ये गूळसुद्धा मिळतं, किंवा जर ज्यूस प्यायचं असेल ऊसाचं प्युअरवालं तर तुम्ही इथे येऊ शकता.
हो. हो. हो.
तर आपल्या ज्या शेतकरी मित्रांना आपल्यापाशी येऊन भेट द्यायची आणि इथली चव घ्यायची किंवा घरी घेऊन जायचं आहे किंवा आपल्याकडे काही ऑर्डर द्यायची असेल तर त्यांच्यासाठी आपलं इथलं आपलं नाव, इथला संपूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून ते संपर्क करू शकतील.
आपल्याकडे रस मिळतो, चिकीचा गूळ मिळतो, गूळ पावडर मिळतोय, गूळ मिळतोय, पाक मिळतोय, काकवी मिळते. त्यासाठी माझा फोन नंबर आहे 9421793006, 3006.
आणि इथला प्रॉपर ॲड्रेस?
तुळजापूर चौक, निलंगा रोड, चौकामध्ये आलं तरी चालतं, औसा.
धन्यवाद सर.